श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्ही खूपच भाग्यवान आहात, कारण आज जो मंत्र तुम्ही ऐकणार आहे तो खूप पवित्र आहे. हा शक्तिशाली मंत्र फक्त ऐकला तरी तुमचे दारिद्र्य, पीडा, धनसंबंधीच्या समस्या कुठल्या कुठे पळून जाणार आहेत आणि तुम्हाला इच्छित फळ मिळणार आहे. कारण ही मंत्ररूपी शिदोरी आपल्याला स्वामींनी दिलेली आहे. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ हे नावच प्रचंड शक्तिशाली आहे आणि त्यांचाच हा मंत्र आहे. स्वामींचे मंत्र हे अतिशय पवित्र आणि रहस्यमय असतात आणि शंभर टक्के इच्छापूर्ती करणारे असतात. त्यामुळे हा मंत्र तुम्ही नजरेच्या आड जाऊ देऊ नका, दुर्लक्ष करू नका. तुमच्या धकाधकीच्या जीवनामध्ये काय काय करणार, तुम्हाला घरही चालवायचे आहे, कामही करायचे आहे आणि त्यामुळे जर तुम्हाला पुरेसा वेळ नसेल तर या मंत्राचे श्रवणाने तुम्हाला प्रचंड स्वामी बळ मिळेल. हा मंत्र फक्त तुमच्या मोबाईलवर तुमच्या घरामध्ये लावून ठेवा. त्यामुळे तुमचे घर हे एक स्वामींचे मंदिरच बनेल आणि हळूहळू तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या घरात प्रचंड धन आगमन होईल, प्रत्येक कामात यश येईल आणि तुमच्या घरात आनंदी वातावरण राहील. बस झाले, आता खूप झाले. आपण कोणाकोणाकडे हात नाही पसरले, अपमान सहन केला, निंदा तुच्छता सहन केल्या, परंतु आता ते सर्व बंद होईल, कारण तुम्ही हात ब्रह्मांड नायकाचा धरला आहे. मंडळी, आपण पाहतो आजूबाजूला प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये समस्या आहेतच, परंतु स्वामी मिलनाने त्या समस्या सर्व नष्ट होतील. हा मंत्र इतका प्रभावशाली आहे की केवळ श्रवणाने तुमचे आयुष्य आनंदाने भरून जाईल. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही स्वप्न पाहताय का काय, तुमचे सर्व इच्छा पूर्ण होतील. हा मंत्र तुमच्या मोबाईलवर लावा आणि संपूर्ण भक्तिभावाने हा मंत्र ऐका. तुमचे स्वप्न सत्यात उतरेल हे नक्की आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. त्याशिवाय तुम्ही स्वामींशी कसे जोडले जाऊ शकाल? तर मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे, डोळे मिटायचे आहेत, स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आहे आणि तुमची जी पण काही तीव्र इच्छा आहे की जी तुम्हाला वाटते ती पूर्ण व्हावी, ती स्वामींना सांगायची आहे की स्वामी महाराजा, माझी ही इच्छा पूर्ण करा. नक्कीच स्वामी ती इच्छा तुमची पूर्ण करतील. तर पाहूया तो मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे: ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.